मी यावेळी श्रीपूजकाकडनं करालोय.
यावेळेला श्रीपूजकांचं हे आहे.
हा.
सुट्टी दिली नाही, लक्षात ठेवा.
मी यावेळी श्रीपूजकाकडनं करालोय.
यावेळेला श्रीपूजकांचं हे आहे.
हा.
सुट्टी दिली नाही, लक्षात ठेवा. अरे सांगितलं दोन मिनिटं.
रे दरवी.
दिंडी येऊन आता ह्याच्यावर हे करून गेले.
बरोबर आहे की काय माणसं म्हणाय मरा त्यांच्या.
नमस्कार, मी श्रीपूजक आशुतोष नारायण जोशी. आज नवरात्राच्या पहिल्या दिवशी स्था- देवीची स्थापना झालेली आहे. अ, श्री सुक्तात अ, वर्णन केल्याप्रमाणे आजची ही अ, पूजा अ, सकल वैभवासह श्री लक्ष्मी शारदाजी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी श्री अंबाबाईची श्री सुक्तामध्ये वर्णन केलेल्याप्रमाणे श्री अर्थात श्री महालक्ष्मीच्या रूपात बैठी पूजा बांधली आहे. ही पूजा बांधण्यासाठी श्री संजीव मुनीश्वर व रवी माईनकर, अ, आशुतोष नारायण जोशी आणि संजीव अ, मुनीश्वर यांनी अर्पण केलेली आहे.